नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आजचा पान क्रमांक आहे एकशे सदतीस ते एकशे एक्केचाळीस. उमाबाईंच्या लक्षात आलं, बोलणारा निवृत्ती नाही तर प्रत्यक्ष शिव आहे. उमाबाईंनी शिवाला वाकून नमस्कार केला आणि त्या पर्णकुटीत रुक्मिणीपाशी गेल्या. विठ्ठलपंत मुक्ताईला मांडीवर घेऊन बसलेले होते आणि ते रुक्मिणीशी बोलत होते. रुक्मिणीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. उमाबाई अदृश्य रूपात भिंतीशी उभ्या राहिल्या. विठ्ठलपंत सांगत होते, रुक्मिणी, मला असा दुष् स्वप्न दृष्टांत झाला आहे की परवाच्या रात्री चार कर्मठ ब्राह्मण आपली पर्णकुटी जाळण्यासाठी आले आणि त्यांनी पर्णकुटीला आग लावली, परंतु शिवगणांनी त्या ज्वाळा कर्मठ ब्राह्मणांच्या भोवती वेटाळल्या. आपली पर्णकुटी वाचली, आपल्याला काही झालं नाही. हे सर्व मी केलं असं मानून त्यांनी मला सिद्धेश्वर मंदिरात लाथाबुक्यांनी मारलं. रुक्मिणी, शिवकृपेने मला काहीच झालं नाही. आधी माया मुक्ताई सारं ऐकत होती. विठ्ठल पंतांच्या शेजारी बसलेला ज्ञानदेव व्याकुळ झाला होता, पण तो काहीच बोलत नव्हता. जन्मक्षणीच परिपूर्ण अवस्थेत प्रकट झालेल्या त्या विष्णू रूपाला आपल्या वडिलांच्या यातना सहन होत नव्हत्या. पाच वर्षाचा ज्ञानदेव हे सारं साक्षी भावानी पाहत होता. अचानक ज्ञानदेवांमध्ये सुखनैव वावरत असलेलं विष्णू तत्व जागं झालं. पर्णकुटीत कोटी सूर्य उगवावे तसा लख्ख प्रकाश पडलाय. ज्ञानदेव उभे राहिले. त्यांच्या उजव्या हातातलं सुदर्शन चक्र प्रचंड वेगाने फिरायला लागलं. साक्षात श्री विष्णूचं दर्शन विठ्ठल पंतांना झालं. रुक्मिणी तर थक्कच झाली. विठ्ठल पंतांनी श्री विष्णूला साष्टांग नमस्कार घातला. रुक्मिणी उठली, तिने वाकून नमस्कार केला. भिंतीशी उभ्या असलेल्या शिवगणात सामील झालेल्या उमाबाईंनी नमस्कार केला. आधी माया मुक्ताई प्रसन्न असली. ती पुढे आली आणि म्हणाली, दादा, तू इतक्या लवकर प्रकट होऊ नकोस, अजून खूप अवकाश आहे. इतक्यात रुक्मिणी म्हणाली, देवा, ह्या यातनांमधून आम्हा दोघांची लवकर सुटका होईल ना? तुम्ही चौघही परमेश्वराचे अवतार आहेत हे आम्हाला ठाऊक आहे. आमच्या पश्चात तुमच्या मानवी रूपाला हे कर्मठ ब्राह्मण छळणार तर नाहीत ना? महाविष्णू गंभीर आवाजात म्हणालेत, माते, तुम्ही दोघंही मोक्षाचेच प्रवासी आहात. तुमची सुटका होण्याचा क्षण फार लांब नाहीये. आमची काळजी तू करू नकोस. अचानक प्रकाश लुप्त झाला. ज्ञानदेवानी मुक्ताईचा हात हातात घेतला आणि सोपानाला बरोबर घेऊन तो अंगणात गेला.
पिंपळावरती ध्यानमग्न होऊन बसलेल्या निवृत्तीच्या सर्वांगातून ओम नमः शिवायचे मधुर जपस्वर उसळी मारून बाहेर पडत होते. हजारो शिवगण पिंपळाभोवती आनंदाने नृत्य करीत होते. वातावरण अतिशय प्रसन्न होतं. ज्ञानदेव, सोपाना आणि मुक्ताई निवृत्तीपाशी आले. त्यांच्या भोवती बसले. त्यांचंही ध्यान लागलं. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया पिंपळावर पिंपळ पारावरती एकत्र आले. ध्यानालाही ध्यान लागलं. सर्वत्र चंदनगंधी वारे वाहू लागले. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी पर्णकुटीच्या बाहेर आल्या. आपल्या लेकरांना मूळ स्वरूपात पाहून दोघांच्याही नेत्रातून आनंदाश्रू वाहू लागले. दोघांनी हात जोडले तेव्हा आकाशातल्या लक्षावधी घंटा वाजू लागल्यात. रुक्मिणी हात जोडून ज्ञानदेवांना म्हणाली, परमेश्वरा, आम्ही अशी कोणती महान पुण्य केली म्हणून तुम्ही मानवी आकार धारण करून आमच्या पोटी आलात? तुम्ही प्रत्यक्ष परमेश्वर आहात आणि तरीही तुमच्या पित्याला एवढा त्रास का बरं सहन करावा लागतो? आपण सर्वजण बहिष्कृत आयुष्य कशासाठी जगतो आहोत? हे सारं कधी संपणार रे? रुक्मिणी भान विसरून देह भावनेने बोलत होती आणि ज्ञानदेव मंदपणे हसले. तेव्हा रुक्मिणीला वाटलं पुनवेचं चांदणं पसरलंय. ज्ञानदेव म्हणाले, माते, प्रारब्धाची रेषा मानवी आकाराला कधीच ओलांडता आली नाहीये ग. ह्याची प्रचिती तुम्हाला आता आली आहे ना? आम्हा चौघांचा अवतार त्यासाठीच तर आहे. प्रारब्धावर जर मात करायची असेल तर प्रत्येकाने प्रयत्नपूर्वक सहन सिद्धी प्राप्त करून घ्यावी. आमचे तात हे सहन सिद्धीचे पूर्ण अवतारी पुरुष आहेत. सत्ययुगात राजा दशरथाने सहन सिद्धी प्राप्त करून घेतली होती. द्वापार युगात ही सिद्धी वसुदेवाला प्राप्त झाली होती आणि कलियुगात विठ्ठल पंत हे ह्या सहन सिद्धीचे मूर्त रूप आहेत. माते, जे आयुष्य वाट्याला आलेलं आहे ना ते आनंदाने सहन करायचं. माते, याहूनही अधिक तुम्हाला सहन करावं लागणार आहे. अन्यायाच्या आकाश उंचीच्या लाटा उसळायला लागल्या आहेत आणि त्याला आपण सर्वजण सामोरे जाणार आहोत. कठोर सत्य ज्ञानदेवाच्या मुखातून अचानकपणे प्रकट झालंय. आकाशातल्या घंटा वाजायच्या थांबल्या आहेत. चंदन गंधी वारं शांत झालंय. पिंपळावरती लेकरांच्या पिंपळ पारावरती लेकरांच्या ध्यानाला आलेली भरती रुक्मिणीने अनुभवली आहे. निवृत्ती, सोपान, ज्ञानदेव आणि पिटुकली मुक्ताई हे चौघेही ज्ञान समाधीतून बाहेर आलेत. निवृत्तीने पिटुकल्या मुक्ताईला आपल्या मांडीवर बसवलंय आणि तो म्हणालाय, मुक्ताई बाळा, तू तर अवघ्या दीड वर्षाची आहेस ग. तुला हे सगळं कळलं की अवतार प्रकट करायची वेळ अजून आलेली नाही आहे.
मुक्ताई म्हणाली, दादा, तू काय किंवा मी काय किंवा हा सोपाना काय, आपण ज्ञानदेवांच्या अवतारी रूपाला सहाय्य करण्यासाठीच आपापला अवतार धारण केलेला आहे. परंतु ज्ञानदेव हे महाविष्णूचं प्रकट रूप आहे. त्याचं कार्य सुरू व्हायला अजून दहा वर्षांचा अवधी आहे. म्हणून मी तसं म्हणाले. दादा, माझं काही चुकलं का रे? तू मला मोकळ्या मनाने क्षमा कर. मुक्ताई निवृत्तीच्या मांडीवरून उठली आणि तिने निवृत्ती दादाला नमस्कार केला. निवृत्तीने मुक्तेला आपल्या प्रेमाच्या कुशीत घेत म्हटलं, मुक्ताई बाळा, तू आमची सर्वांची माय आहेस. आजपासून ज्ञानदेवांचा हात तू धरायचास. तेव्हा मुक्ताई चटकन बोलून गेली, दादा, वास्तविक तूच आम्हा सर्वांचा हात घेऊन, हात हातात घेऊन हा भवसागर ओलांडायला मदत करायची आहेस. दादा, तू आमचा सद्गुरू आहेस. आम्ही सर्वजण तुझीच आज्ञा पाळणार. तुझा प्रत्येक शब्द आम्ही ग्रहण करणार आहोत. ज्ञानदेव उठले. त्यांनी निवृत्तीला साष्टांग नमस्कार घालत म्हटले, सद्गुरुराया, तूच आमचा सांभाळ कर. तू आमचं ज्ञानकवच आहेस. गावातल्या कर्मठ वृत्तींच्या ब्राह्मणांच्या द्वेष भारलेल्या प्रलयंकारी लाटा तूच परतवतो आहेस, हे ज्ञात मला आहे. दादा, माय बापांच्या नंतर तूच आमचा सांभाळ करणार आहेस. दादा, आम्ही तुझ्या शब्दांबाहेर नाही. ज्ञानदेवांचा भारावलेला हा शब्द, हे स्वर ऐकून निवृत्तीच्या अंतःकरणात आनंदाच्या लाटा उसळल्यात. त्या लाटांना थोपवीत निवृत्ती म्हणालाय, ज्ञानूबाळा, आपण कुणीच या मानवी आकाराच्या मर्यादा ओलांडणार नाहीये. आपण सर्वांनी ही काळजी घ्यायची आहे. आपल्या मायबापांची काळजी घेणारे आपण कोण रे? आपण त्यांची लेकरं आहोत, परंतु हे शिवगण त्यांची सर्व प्रकारची काळजी घेतील. शिवभक्त तातांना शिवाचंच अभय आहे, आशीर्वाद आहे, हे तर तू जाणतोसच. आपली चारही लेकरं परमेश्वराचा अवतार आहे ते रुक्मिणीला पूर्णपणे ज्ञात झालेलं होतं. परंतु तिचं अंतःकरण मातेचं असल्यामुळे तिला मुलांच्या भवितव्याची खूप काळजी वाटायची. हा आपला बहिष्कृत जीवनाला शेवट नाही याची रुक्मिणीला खात्री वाटत होती. त्यातच ज्ञानदेवांनी विष्णू रूपात कल्पना दिली की याहूनही भयंकर त्रास भविष्यात सोसावा लागणार आहे. रुक्मिणीला म्हणूनच काळजीने पोखरलेलं होतं. परमेश्वरी योजना नेमकी काय आहे हे रुक्मिणीला कळेनासं झालं होतं. कारण अलीकडे घरात अन्नाचा कणच नसायचा, धान्याचे डबे रिकामेच असायचे, खूप वेळेला मुलं उपाशीच झोपायची. याचं रुक्मिणीला खूप दुःख व्हायचं. आळंदीतलं एकही घर कोरडी भिक्षा वाढत नव्हते.
कर्मठ ब्राह्मणांनी विठ्ठलपंतांची चहू अंगाने कोंडीच केली होती आणि म्हणूनच विठ्ठलपंत आळंदीच्या जवळ असलेल्या पंचक्रोशीत भिक्षा मागायला जात. त्यामुळे खूप वेळेला माध्यान्ह उलटून जात असे. फार क्वचितच भिक्षा मिळायची, परंतु विठ्ठलपंतांची भिक्षा फेरी कधी चुकली नाही. रुक्मिणीला आणखी एक जाणवलं होतं की शिवगणांचा वापर आताशा कमी झाला आहे. शिवगणात सामील झालेल्या सिद्धोपंत आणि उमाबाईंचं सुद्धा खूप दिवसात दर्शन झालेलं नव्हतं आणि त्यामुळेच रुक्मिणी खूप अस्वस्थ झाली होती. आताशा ज्ञानदेव निवृत्तीच्या सहवासात अधिक असायचा. ते दोघे नेहमी पिंपळपारावरती बसत. निवृत्ती ज्ञानदेवाला गीता समजून सांगायचा आणि खूप वेळेला विठ्ठलपंत सुद्धा त्यांच्यातच सामील व्हायचे. हे सारं अध्यात्मशास्त्र उलगडून सांगायचे. ज्ञानदेवाला तर विठ्ठलपंत आणि निवृत्तींचा विशेष लळा लागलेला होता. ज्ञानदेवाला फक्त ज्ञान ग्रहण करण्याची भूक लागलेली होती आणि त्याने ज्ञानदेवांचं पोट भरायचं. ज्ञानदेव आपल्या वडिलांची वाट पाहत झोपडीच्या बाहेर बसले होते. माध्यान्ह झाली होती. भिक्षेला गेलेले विठ्ठलपंत अजून परत आले नव्हते. ज्ञानदेवांचं वय अवघं पाच वर्षाचं होतं. आई रुक्मिणी आत बाहेर करीत होती. रुक्मिणीने ज्ञानदेवांना हळूवार आवाजात हाक मारली, बाळ ज्ञानदेवा, तुझे तात अजून आले नाहीत रे. तुला खूप भूक लागली असेल ना? काय करावं कळत नाही. या आळंदीतले कर्मठ ब्राह्मण आपल्याला जगू देखील देत नाहीयेत. आईचं हे करुण शब्द ऐकून ज्ञानदेव म्हणाले, आई, आमची तू काळजी करू नकोस. प्राक्तनाचं भोग आपण आनंदाने भोगायलाच हवेत ना. काल तातांनी गीतेतला एक श्लोक श्लोक म्हटला, त्याचा अर्थ आम्हा चौघांना समजावून सांगितलाय. ही चिमुरडी मुक्ताई तातांच्या मांडीवर बसून तो गीता श्लोक तन्मय होऊन ऐकत होती. तू पण तेव्हा हो ऐकत होतीस की ग? सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम वाप्स्यसि. आई, तात आम्हाला या श्लोकाचा अर्थ समजून सांगत होते. सुख काय किंवा दुःख काय, हे दोन्हीही समान आहेत आणि त्यामध्ये आपण कशाला गुंतायचं ग? लाभ झाला काय किंवा मनासारखं दान न पडल्यामुळे हानी झाली काय? परमेश्वरी नाम समन स्मरणात दंग असणाऱ्यांच्या आयुष्यात असा काय ग फरक पडतो? यश मिळालं काय किंवा आपण अपयशाचे धनी झालो काय, हे सर्व वास्तविक सारखंच आहे. भगवान श्री अर् श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं, तू कसलाही विचार न करता युद्धाला तयार हो. युद्ध केल्यामुळे तुला पाप लाभणार नाही. छोट्या ज्ञानदेवाच्या मुखातले हे अमृत भारलं बोल ऐकून रुक्मिणी थक्क झाली आहे आणि ती आश्चर्यचकित स्वरात आश्चर्यचकित स्वरात म्हणाली आहे, ज्ञानूबाळा, किती मधुर स्वरात बोलतोस रे. आजचा भाग आपण इथे संपवूयात.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.